Pune जिल्ह्यातील कुकडी प्रकल्पातील सर्वात मोठं धरण डिंभे धरण हे ओव्हरफ्लो झाले. या धरणातून घोड नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर आपण पाहतोय सर्वात मोठं असं हे डिंभे धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि या धरणातनं घोड नदीमध्ये सध्या पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलंय. धरण परिसरातून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी. पाहूयात.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील भीमाशंकर माळीण खोऱ्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे Ambegaon तालुक्यातील डिंभे धरण ओव्हरफ्लो झालेले आहे. मी सध्या धरण परिसरात आलेलो, आपण या ठिकाणी पाहू शकता धरणाच्या पाचही दर्जातनं सध्या पाच हजार क्युसेक्स वेगाने घोड नदी पात्रात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. अद्यापही धरण परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असल्याने यापुढच्या काळात पाण्याचा हा विसर्ग अजून वाढवला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन सुद्धा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. मागील वर्षी आजच्या स्थितीला धरण पासष्ट टक्के भरलं होतं. यावर्षी जुलै महिन्याच्या अखेरीस धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. यावर्षी पाऊस सुद्धा लवकर आलेला होता, त्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारे दिलासा मिळालेला आहे. साडेतेरा टीएमसी क्षमता असलेल्या डिंभे धरणातनं प्रामुख्याने Pune असेल, अहमदनगर असेल, सोलापूर असेल या जिल्ह्यातील अनेक गावांना शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी या धरणाचा प्रामुख्याने उपयोग होत असतो. त्यामुळे सध्या बळीराजा शेतकऱ्याला एक प्रकारे दिलासा मिळालेला आहे. धरण हे पूर्ण क्षमतेने भरल्याने शेतकऱ्यांचा वर्षभराचा पिण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. Hemant Chapude, Zee Media, Ambegaon, Pune.
Zee चोवीस तास.